गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, अशी अवस्था सांगतात.
नाना चरित्रे सुंदर याची फळा दृढ थोर विवेके जोडणी समग्र आभेदत्व साधिले.
आभेत्व साधिजे म्हणजे जी काय आपल्याकडे द्वैत आहे हे एकरूप आपल्याला प्राप्त करून घेता येते. एकरूप अवस्था या जीवाला भगवंताच्या स्वरूपामध्ये विलीन होता येतंय. आणि याच्याकरता हे जी काही असं फळ मोक्षरूपी फळ देणारा वृक्ष आहे, या वृक्षाच्या बुंद्याला आपण भक्तिरूपी पाणी घालावं लागतं, नामस्मरण करावं लागतं, भगवंताचं चरित्र श्रवण करावं लागतं, त्याचं आचरण करावं लागतं. त्यावेळेस हे मोक्षरूपी फळ आपोआप या मनुष्य जीवाला प्राप्त होतंय म्हणून सांगतात.
साहित्य लोत गटबंध आनंद पद खिळे विविध दृष्टांतरे दोरे प्रसिद्ध ठाई ठाई आवळिले.
दोरे प्रसिद्ध ठाई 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 आवडले. आणि म्हणून करता म्हणले हे द्रष्टांत रूपी जे दोर आहेत का, हे या दोराने ठिकठिकाणाला आपल्याला आवळून बांधून सांगितलेले, बाबा याच येण्याची पंथी, याच मार्गानं, याच पद्धतीनं, याच रस्त्यानं तुम्ही जर गेलात मग मात्र तुम्हाला कुठेही न पडे गुंता कोठे काही. कारण जे दुस्तर कठीण मार्ग आहे का तो सोपा करून या ठिकाणी सांगितला, सोपा मार्ग केला आपल्याकरता, ही पायवाट सोपी केली. मात्र या रस्त्यानं या मार्गानं जे गेले का ते तरुणच गेले म्हणले, तरले तरती हा भरवसा आणि नामधारकाचा ठसा, अशी अवस्था सांगतात.
अर्थरस तेल निखिळ तेने सांदे बुजिले सकळ राम प्रताप स्तंभ विशाळ कीर्ती सीड फडकतसे.
विशाळ हा कीर्ती शीड फडकत असे. आणि म्हणून म्हणले राम रसाळ असा असणारा हा कीर्तीचा ध्वज प्रभूच्या चरित्राचा या ठिकाणी फडकत आहे. जे साहित्य आहे हे लोखंड रूपी ताट बंद याला म्हणले काय केलेलं आहे त्या ठिकाणी राम प्रतापाचा स्तंभ तयार केला. आणि तो जे काही स्तंभ आहे तो स्तंभ आपल्याला त्या ठिकाणी तारून नेऊ शकतोय. मात्र तो स्तंभ आपण भक्तिरूपी स्तंभ आपल्या अंतःकरणामध्ये या अवैधरूपी देहामध्ये धारण केला पाहिजे असं सांगतात.
सप्तकांडे सप्तखन लोटीत भाव प्रभंजन निजबोध कर्णधार पूर्ण सकळ सुजान देखना.
हो, सकाळ सुजान देखना, जो सकाळामध्ये सुजान आहे का, जो देखना आहे का म्हणले, जो डोळस आहे, ज्याला ज्ञानरूपी दृष्टी प्राप्त झालेली आहे का, तर त्यानं म्हणले त्या ठिकाणी काय करावं की सप्त कांड सप्त खण, जसे सात खण आहेत, जसे सात अवस्था आहेत का, तसे हे सात कांड आहेत म्हणले. आणि हे आपण जर लोटीत आपल्या भक्तिरूपी वाऱ्यानुसार, भक्तिरूपी असणाऱ्या आपल्या प्रवाहानुसार जर आपण लोटीत लोटीत नेले हे सात अवस्था पार केल्या, हे सात दरवाजे जर आपण उल्लंघन केले तर भगवंताचं दर्शन व्हायला पुन्हा आपल्याला वेळ लागत नाहीये, अशी अवस्था सांगू लागले.
ज्ञान वैराग्य भक्ती हेची आवले आवलीती, या जहाजावरी तेची बैसती अद्भुत ग्रंथी पुण्य ज्यांचे.
अद्भुत म्हणले ज्यांच्याकडे पुण्यरूपी साठा आहे तेच या जहाजावरती विराजमान होऊ शकतात. पण हे साठा तयार करण्याकरता ज्ञान, ज्ञानात त्या ठिकाणी वैराग्य आणि भक्ती हे तीन गुण यांनी आपल्याला सोडलं नाही पाहिजे, याचे आपण अनुकरण केलं पाहिजे, याचा आपण धारणा केली पाहिजे. ज्ञान, भक्ती, वैराग्य आणि ज्यावेळेस हे परिपूर्ण अवस्था होईल का, हे जी काही यंत्र आहे तर हेच आपल्याला काय करतंय म्हणले त्या जहाजावरती नेऊन बसवतं, भक्तिरूपी नावेवरती नेऊन बसवण्याकरता या तीन गोष्टी लागतात. या तिन्ही गोष्टीचा अंगीकार जर मनुष्य जीवानं केला तर त्याला राम म्हणता रामची होईजे, पदवी बैसोनी पदवी घेईजे, ही अवस्था प्राप्त व्हायला वेळ लागत नाही.
राम नाम घोष थोर हेची यंत्राचे भडीमार, नांदे जलचरे समग्र भयभीत पळताते.
रामनामाचा घोष हा फार मोठी त्याची महिमा आहे, थोर आहे म्हणले. आणि हे जी काही यंत्राचा भडीमार जो करील का म्हणले, या यंत्रावाट हे बाहेर पडलं पाहिजे. काय दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, हरी बोला भांडता हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला, हरी हरी तुम्ही मनारे सकळ, तेने माया जाळ तुटतील.
सकळ तेने सुटतील.
अनेक नका पडू गबाळाचे भरी आणि पुढे आहे त्वर नागवण, अशी अवस्था सांगू लागले. म्हणून म्हणले त्या ठिकाणी हे जी यंत्र आहे का, हे देहरूपी यंत्रातून कशाचा भडीमार व्हावा तर फक्त भगवंताच्या नामस्मरणाचा. आणि त्याच्यामुळं म्हणले काय होता येतंय तर याच्या भयभीतानं जे हे पाठीमागं सांगितलेले जलचर आहेत का, जे काही आपल्याला त्या ठिकाणी काय करतात मोह मायामध्ये जाळ्यामध्ये अडकवतात का म्हणले तर हे पळतात. मग इतरांना घालवण्याकरता म्हणून म्हणायचे काम क्रोध लोभ निमाले ठाईची अवघी आनंदाची सृष्टी झाली. वाचा.
आयसे भवसागरी तारू थोर, गुरु कृपेचे केने अपार, भरोनी मोक्षे दिबांतर लाग वेगे पाविजे.
असं ह्या भवसागरातून तारून नेणारे थोर म्हणले. याच्या ठिकाणी आणखीन एक सांगितले, गुरुची कृपा. हे सर्व झाले जरी तुम्ही गेलात पण बिना गुरुचं जाता येत नाही, ज्ञानच गुरुशिवाय होत नाही. वैराग्य धारण कराय गुरुच लागतात, वैराग्य टिकत नाही, जरी झालं धारण तरी ते टिकलं पाहिजे. भक्तीची कास धरण्याकरताही, त्या काशेला लावण्याकरता, मार्ग दाखवण्याकरताही गुरुच लागतात. म्हणून गुरुची कृपा फार मोठी सांगितली.
एक वेळेस देवाची कृपा नाही झाली तरी चालेल, पण गुरुची कृपा झाल्यावर देव भेटायला लागतं काय? आपण श्रवण केलंय, ऐकले सर, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून म्हणले त्या ठिकाणी ही सर्व होण्याकरता गुरुची कृपा लागती. हा,
तरी तुम्ही श्रोते सज्जन या महाजाजावरी वैसून भवाब्दी हा उल्लंघून निवृत्ती तटा जाईजे.
निवृत्ती तटा जाईजे. म्हणून तुम्हा सर्व श्रोत्यांना श्रीधर स्वामी आपल्या सर्वांना विनंती करून सांगतात की तुम्ही काय करा, जर तुम्हाला हा भवसागर पार करायचा असेल, पैल तीराला जायचं असेल, पण इकडच्या तटावरती काठावरती जाऊन विराजमान व्हायचं असेल, तरुण जायचं असेल, बुडायचं नसेल, तर या भक्तिरूपी नावेवरती तुम्ही विराजमान व्हा, याच्यात बसा, तुम्ही आपोआप त्या ठिकाणी पैल तीराला जाऊन पोहोचताल, असं त्या ठिकाणी सांगू लागले.
असो 14व्या ते ऐकतन वदिले त्रिशिरा खरदूषण शूर्पणखेने वर्तमान दशकंठासी श्रुत केले.
14व्या अध्यायामध्ये खर, दूषण, त्रिशरा यांचा वध झाला. ही सर्व वार्ता शूर्पणखेनं त्या ठिकाणी जाऊन दशवदनाला म्हणजे राजा रावणाला जाऊन सांगितली.
तेलात काही चोपडी टाकलं काय तेव्हा? चोपडी टाकलं म्हणलं त्याच्यात तेलात.
ही वार्ता राजा रावण महाराजांना ऐकली आणि ऐकल्याच्या नंतर काय केलं?
श्रीराम प्रतापादृत ऐकता.